दोन ते दहापर्यंतचे पाढे मराठीमध्ये. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक्क बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दुनी आठ, चार तिकून बारा, चार अन चौक सोळा, चार पंचे वीस, चार संग चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच संग तीस, पाच साती पस्तीस, पंच आठे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळ, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळ, सहा आठे अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळ, सात सत्ते एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सकून अठ्ठेचाळ, आठ साती छप्पन, आठ आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळ, नऊ संग चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवी नवी एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा संग साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.